नमस्कार सर्वांना. तर आज आहे लग्नाचा दिवस आणि रात्री हळदी झाल्यामुळे आज सकाळ सकाळी इथे आंघोळ घालण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा कार्यक्रम होतोय ते. आणि हा कार्यक्रम चालू आहे तो नवरीच्याच घरी, कारण की रात्री हळदी होऊन आम्ही मुक्कामी नवरीच्याच घरी आलेलो मुक्कामासाठी. आणि त्यानंतर आवरून आम्ही निघालो विवाहस्थळी. माझा काळा भाऊ. आणि इथे माझी बहीण नवरदेवाचा मेकअप करत आहे, तर इथे नवरदेवाचा मेकअप चालू झाला. तर आता नवरदेव परण्या निघालेला आहे.
ती ती
आणि इथे श्लियांची बघा काही शायनिंग चालू आहे. होय श्लियांश.
हॅलो, बँडवाल्यांना विनंती आहे की पाळण्या काढायला आता लगेच.
आणि आता नवरदेव परण्या जातोय तोपर्यंत आम्ही आमचं मेकअप वगैरे आवरून घेतो आणि मग तोपर्यंत नवरदेव परण्यावरून येईल.
या ठिकाणी हरिभक्तपरायण आसाराम महाराज मोकासे यांना.
बल्लाळो मुरुडं विनायक महा चिंतामणी हे वरम लेण्यांद्रे.
आईला लाभो वैभव मान सावधान, शुभ मंगल सावधान. अशोक पिता अबोल झाला विनो.
त्या वतीने जोगेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
एवढं आणि इथं बघा जेवायला कसे लोक चालले. आणि हा आहे रुखवत.
चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, तुषाररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आणि मग त्यानंतर आम्ही सुरुवात केली ते हा जो रुखवत आहे तो तो सगळा भरायला सुरुवात केली. आणि मग तोपर्यंत इकडे जे बाकीच्या विधी आहेत ते चालूच होत्या. आणि मग ते सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही लवकरच निघालो होतो. तर तुम्ही पाहू शकता इथे छान साखरेचा रुखवत आहे आणि इथे प्रोग्राम चालू झालेला आहे कन्यादानाचा, जो की मामा मामी करतात. आणि मग कन्यादान वगैरे झाल्यानंतर इथे बाकीच्या विधी चालू झाल्यास म्हणजेच मंगलसूत्र वगैरे घालायचं. तर मग त्यासाठी ते पहिले हातामधला जो धागा असतो तो तो सोडायचा असतो आणि मग त्यानंतर पुढचा प्रोग्राम चालू होणार. तर मग इथे त्याचीच प्रोसेस वगैरे चालू आहे.
तर अशा प्रकारे इथे विवाह सोहळा संपन्न होण्याच्या दिशेकडे जात आहे.
हात लाव त्याला, खाली खाली. दीदी इकडे बघा. हा तसंच इकडे दोघं पण. एक मिनिट तसंच थांबायचं, झालं की व्यवस्थित? ओके.
सीमा काय तिकडे पुरी काय म्हणतात? चला बाई आपलं.
हा द्या मंगळसूत्र द्या. किशोर उभा राहा. दीदी सर पुढं.
तर अशा प्रकारे एक लग्नानंतरची नवी सुरुवात चालू झालेली आहे.
त्यांनाच काम सांगितलं होतं.
अजिबात सोडायचं नाही तसं. उखाणा घेतल्याशिवाय सोडायचंच नाही. कालपासून नुसतं
थांब पिऊ.
मग आता आम्ही शिकवलं ना तिला, ते आमच्या
किशोर आहे.
किशोर आहे, पण नाव काय नाही किशोर. नाव घ्यावं लागतं बाळा, तसं नसतं.
खरंच येत नाही, येत असतं.
आवलीचं पूजा तर म्हणा ना, पूजा.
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 बसला पूजा.
तुमच्या
लाव ना, तोंडात घाल जरा. लाव लाव.
मग तिने गुळतीन बरं का, थोडी थोडी मध्ये मध्ये.
ए, तोंडात घाला थोडी.
तोंडात नको, तोंडात नको.
भांडण झाली बघितली काय?
भाकर बंद झालेली तुमची.
आता आमची भाकरीच बंद होत नाही.
लागली आता. अगं चोळ की सगळं गोल तोंड. हा, आता कशी? लाव लाव लाव.
बाकी कोणी पण देऊ नका.
पूजाच आता.
साडी खराब होईल बाई, साडी खराब होईल.
पूजा, साडी खराब होईल, लावू दे, तोंड होऊ दे खराब, लावू दे.
ताटे कुठे गेला
आता गेले बाहेर.
हे लावतात अल्लाद अल्लाद. हा बघा की
बस लय लागले.
उली उली द्या की.
आता कुठं लावतो?
अशी गोवा जातो.
नाव
हा, त्याला एक पाच वेळा द्या नाव घ्यायचं.
पूजा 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 पूजा.
पाच बाऱ्या करायचं.
झालं की.
अजून पाच बाऱ्या.
काढली.
अजून दोन चार वेळा द्या की त्याला. त्याला काय नुसतं पूजा पूजाच करतोय तो.
अरे दे की एखादी अंगाला.
तुम्ही शिकवा की मग.
एक, दोन, तीन.
बच्चळ दोन दात आहेत पडायला.
मगाशीच म्हणलं तर
नाव घे की. तसं मुख्याने सोडून.
असं धरा की असं तुम्ही बी कसं धरताय असं अंगात पडायला लागलं की बाळा.
नुसतं हलवायचं म्हणायचं कुणी. अगं काय
आणि हे व्हिडिओ आहेत लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवशीचे. तर लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवशी हे थोडेसे जे काही खेळ आहेत तर ते खेळले जातात. तर ते खेळ खेळायला खूप मज्जा येते. तर मग म्हणलं चला तर लग्नाचा व्हिडिओ टाकतोय तर त्याच्यामध्ये थोडेसे खेळ तर टाकलेच पाहिजे. तर मग म्हणून याचे थोडेसे व्हिडिओ शूट करून, आम्ही नव्हतो इथे परंतु मग मी बहिणीला सांगितलेलं की शूट कर म्हणून, तर मग ते पण व्हिडिओज मी थोडेसे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि मग लग्नामध्ये जास्त काय फोटोज नव्हते काढले, कारण की फक्त लग्नच होतं दुसऱ्या दिवशी. तर जे काही थोडेसे फोटो काढले ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला नक्की भेटतील, तर ते नक्की पहा.